हा, सुरुवात करा.
व्ही के जोशी हायस्कूलचे विद्यार्थी एक पथनाट्य आपणासमोर सादर करत आहे. नशामुक्ती कार्यक्रमाअंतर्गत नशा करू नका रे बाबा, नशा करू नका.
आवाज पाहिजे.
नशेचे दुष्परिणाम आपणासमोर हे विद्यार्थी सादर करत आहे. आवाज मोठा करा रे, आवाज मोठा घ्या रे, आवाज गेला पाहिजे मोठा, आवाज मोठा ठेवा. तू पण मोठा रे.
हां.
ते तू पण रे.
आधी बोललो तुम्ही आपली अजून कोणी येतोय का तिच्या? अजून कोणी येतोय मोठं?
काय करताय आता? तुमचं शिकण्याचं वय आणि हे तुम्ही इथे दारू बिरू पिताय.
तुम्ही आम्हाला काय शिकवा नको, तंबाखू आमचं जीवन. तुम्ही काय पुढे बोलायचं?
तुम्ही काय आम्हाला बोलायचं नाही, आम्ही दारू पितोय आहे. चला साईड, आम्हाला जाऊन द्यायचं ना.
काय आम्हाला शिकायला ते?
ते हे आता जे आपल्याला काही नाही काय बोलतो ते काय काय करतात.
नाही काय.
अरे मुलांना, तुम्हाला समजत नाही का? हे तुमचा टाइम आहे का? हा.
तुम्ही आम्हाला काय शिकवू नको. तुम्ही इथून साईड लावा, आम्हाला आतमध्ये जाऊ दे. तंबाखू आहे आमचं जीवन.
दारू माझा अभ्यास आहे, मी पिणार, रोज पिल्याशिवाय राहणार नाही. चला साईड, आम्हाला आत जाऊन दे.
या, या.
काय ना झालंय काय?
अरे मुलांनो, हे ते व्यसनापासून आहे ना त्यांना दूर ठेवलेलं मी. हे व्यसनाजवळ गेले म्हणून हे असं झालंय.
आमच्या मागे ऐकले असते तर आता हे दोन पायावर उभे राहिले असते.
काय बोलता? काहीच बोलायचं नाही मला.
हॅलो तेजस्कर सर का?
हा हा, बोलतोय.
हा, आमच्याकडे दोन पेशंट जरा आजारी पडले, लवकर या.
बरं, ठीक आहे.
emergency
बरं बरं, मी येतो येतो, थांबा 5 मिनिटं तिथे होल्ड करा हा.
हा, लवकर.
काय झालं यांना?
हे व्यसनापासून आहे ना त्यांना लांब ठेवलेलं म्हणून आहे ना हे व्यसनाजवळ गेले. हे आजारी आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, होल्ड करा, मी बघतो, चेक करतो मी त्यांना. ठीक आहे, या.
हा कोण आहे रे नवीन?
त्याला काय करायचं नाही.
मला काय करायचं नाही, मी दारू नाही पिली, मी शुद्ध आहे. मला काय करायचं नाही तुम्ही.
इथे काय शिकावं नको.
सर, याल जरा 2 मिनिटं इथे.
बोला डॉक्टर.
सर, खूप मोठी गंभीर परिस्थिती आहे. ही जी व्यक्ती आहे याला बहुतेक कॅन्सर, हे तंबाखूचं व्यसन आहे, बरोबर ना?
कोण रे माझ्या बाबांना बोलतोय? काय बोलायचं नाही.
हा काय पण सांगतोय.
यांना घशाचा कॅन्सर झालेला आहे आणि यांना बहुतेक दारू पिण्याचं व्यसन आहे आणि ह्यांचा लिव्हर खराब झालेला आहे.
मला काहीच नाही झालेलं आहे, मी शुद्ध आहे.
तुम्ही आत्ताच्या आत्ता यांना ICU मध्ये ढकलायला पाहिजे, कारण आत्ता ही केस तुमच्या बाहेर गेली, हाताबाहेर गेलेली आहे.
काय नाही झालेलं आहे मला.
बघा, एक लक्षात घ्या, व्यसन हे माणसाचं असं आहे, व्यसन ही अशी गोष्ट आहे की माणसाचा सत्यानाश केल्याशिवाय थांबत नाही. त्यामुळे व्यसनापासून आपण दूर राहणे खूप महत्त्वाचं आहे.
दारू ही हृदयाला हानिकारक आहे.
तंबाखू हा व्यसनाला खूप गरजेचं नाही.
तंबाखूचे अनेक प्रकार आहेत.
जसे की कर्करोग, हृदयाचा कर्करोग, किडनीचा कर्करोग असे. कर्करोगावरती असा कोणताही ठोस उपाय नाही आहे. व्यसनापासून दूर राहणे हाच त्याच्यावरती.
त्यामुळे आता आपण एक प्रण करूया आणि व्यसनापासून दूर राहूया. धन्यवाद.
टाळ्या वाजवा, टाळ्या.